श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Shubhangi Swami bhakti या सर्वांच्या सर्व स्वामी भक्तांच्या या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही म्हणाल की ही अशी का म्हणाली, कारण हा चॅनल सर्व ज्या लोकांना स्वामींचे अनुभव आले अशा स्वामी भक्तांचा चॅनल आहे. म्हणून मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ ज्या भक्तांची स्वामींनी मना ज्या भक्ताने स्वामींची मनापासून सेवा केली त्या भक्ताला स्वामी प्रचितीही देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये कधी कधी काही अडचणी एवढ्या येतात, एवढी संकट येतात की काय करावं काही सुचत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या वेळेस सर्व काही संपतं त्यावेळेस एकच मार्ग दिसतो, तो म्हणजे ईश्वराचा. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या वेळेस आपल्यावरती संकट येतं आणि त्यावेळेस आपण ईश्वराची जर सेवा करायला सुरुवात करतो तर मित्र आणि मैत्रिणींनो, ते संकट खरोखरच खूप मोठं असतं. त्यामुळे संकट येण्या अगोदर जर ईश्वराची भक्ती केली, ईश्वराचा धावा केला तर आयुष्यामध्ये येणारं संकट तर येणारच आहे, परंतु त्या संकटाची तीव्रता ही कमी होत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, खूप काही अशी लोक बोललेलं तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल की मी ईश्वराची भक्ती करतो, मी स्वामींची भक्ती करतो किंवा मी दुसऱ्या कोणत्या देवाची भक्ती करतो, परंतु माझ्या पाठीमागचे भोग सरलेच नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये जे काही भोगायचं आहे ते मात्र भोगावेच लागणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण ईश्वराची भक्ती करत असतो त्यावेळेस मात्र आपल्यावरती येणारं संकट हे येणारच असतं, परंतु त्या संकटाची तीव्रता कमी होत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण केलेली भक्ती ज्यावेळेस ईश्वरापर्यंत पोहोचत असते, ज्यावेळेस आपण केलेले भक्ती ईश्वर स्वीकार करतात. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही ईश्वराची भक्ती करत असताना विश्वासाने आणि हट विश्वासाने आणि हट्टाने भक्ती करायची असते. हट्टाने म्हणाल तर म्हणजे जिद्दीने एवढी भक्ती करायची की आपण स्वतःला विसरून जावं, एवढा स्वामींवर विश्वास ठेवायचा की आपण काय करू शकतो हे देखील विसरून जावं. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची जो भक्त मनापासून भक्ती करतो त्याच्या आयुष्यामध्ये भलेही धनसंपत्ती वैभव कमी असेल, परंतु ईश्वराची साथ भरपूर असते. मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी काही लोक अशी विचार करतात की आम्ही तर देवाची भक्ती भरपूर करतो, परंतु आमच्या पाठीमागे खूप संकटे येत आहेत, खूप त्रास होत आहे.
किंवा आमच्याकडे धन संपत्ती वैभव खूप कमी आहे. आणि जी लोक ईश्वराची भक्ती करत नाहीत त्यांच्याकडे धनसंपत्ती वैभव हे खूप जास्त असतं. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या लोकांच्या बरोबर स्वामी असतात त्यांना कोणत्याही संकटातून स्वामी बाहेर काढत असतात. परंतु ज्या लोकांकडे धनसंपत्ती आहे, वैभव आहे, त्या लोकांना कोणत्याच संकटातून कोणीही बाहेर काढू शकत नाही. नाही त्यांचा पैसा त्यातून त्यांना बाहेर काढू शकतो ना नाही त्यांना देव, कारण त्यांना कधीच देवाची सेवा केलेली नसते. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराची जो भक्त मनापासून सेवा करतो त्याने त्याच्या भक्तीचं फळ त्याला कधी ना कधी हे मिळत असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात, खूप दुःख येत असतं, खूप संकटे येत असतात, परंतु ज्यावेळेस तुम्ही ईश्वराची साथ असती तुमच्या बरोबर त्यावेळेस घाबरण्याची गरज नसते. श्री स्वामी समर्थांचे असे भरपूर अनुभव आलेले आहेत आणि त्याचबरोबर आजचा जो मी अनुभव तुम्हा सर्वांना सांगणार आहे तो देखील याच पद्धतीचा अनुभव आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, हा अनुभव एका ताईंनी आपल्याला शेअर केलेला आहे. त्या ताईंच्या आयुष्यामध्ये भरपूर धनसंपत्ती, वैभव, खूप धनसंपत्ती त्या ताईंच्या घरामध्ये होती, परंतु त्या ताईंच्या घरामध्ये सुख नव्हतं, समाधान नव्हतं. मित्र आणि मैत्रिणींनो, त्या ताईंनी एवढा त्रास सहन केला, परंतु त्यांच्या घरामध्ये पैशा पाण्याची कमतरता कोणत्याच पद्धतीची नव्हती. त्यांचे जे मिस्टर होते ते त्यांच्या मिस्टरांना जे बिटकॉइन अशा पद्धतीचा गेम खेळण्याचा नाद लागलेला होता. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यांच्या घरामध्ये पैसा पाणी भरपूर होता. त्यांच्या मिस्टरांना सव्वा लाख ते दीड लाख या दरम्यान महिन्याचा पगार येत होता. त्यामुळे घरामध्ये त्यांच्या कोणत्याच प्रकारचा पैसा वगैरे कमी नव्हता. तर त्या ताईंच्या घरामध्ये, त्या ताईंचं आता मोठे घर, धनसंपत्ती वैभवानं भरलेलं घर, त्यामुळे त्या ताईंच्या घरामध्ये तब्बल बावीस तोळं सोनं त्या ताईंच्या घरामध्ये होतं. कपडा लत्ता याची तर कोणत्याच प्रकारची कमतरता नव्हती. त्यांच्या घरामध्ये भरपूर महागातले कपडे होते. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हीच विचार करा, जी लोक एवढ्या धनसंपत्तीमध्ये वैभवामध्ये होती परंतु त्यांच्या घरामध्ये सुख समाधान आनंद नव्हता. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा जो अनुभव आहे तो तुम्हाला अंगावर काटे आणणारा हा अनुभव आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, यामधून तुम्हाला हे देखील शिकायला मिळणार आहे की जो भक्त स्वामींची मनापासून प्रचिती, मनापासून सेवा करतो त्या लोकांना प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, चला तर मग या ताईंनी त्यांचा अनुभव सांगायला सुरुवात करतात. तर ताई सांगायला सांगतात की सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या आयुष्यामध्ये कशाचीच कोणत्याच प्रकारची कमतरता नव्हती. नाही आई वडिलांच्या घरी पैशाची कमतरता होती आणि लग्न झाल्यानंतर नाही मिस्टरांच्या घरी पैशाची कमतरता होती. कारण माझं लग्न अशा कुटुंबामध्ये झालं होतं की जिथे धनसंपत्ती वैभव हे भरपूर होतं.
मित्र आणि मैत्रिणींनो, माझे मिस्टर हे महिन्याला सव्वा लाख ते दीड लाख या दरम्यान पगार त्यांना येत होता. त्यामुळे घरामध्ये खूप पैसा होता. आणि लग्नानंतर माझ्याकडे मिस्टरांच्या तिकडून घातलेले आणि आई वडिलांच्या तिकडून घातलेले असं बावीस तोळं तब्बल सोनं होतं. सुरुवातीचे काही दिवस आनंदाचे गेले. त्यानंतर हळूहळू दोन मुलं देखील मला झाली. दोन मुलं झाल्यानंतर माझ्या लक्षात असं येऊ लागलं की माझ्या मिस्टरांना बिटकॉइन हा खेळ या हा खेळ खेळण्याचा नाद लागला. आणि त्यानंतर मी त्यांना खूप समजावलं आणि त्यांनाच काय, मी देखील ज्यावेळेस पैशाचा घरामध्ये भरपूर पैसे येतात त्यावेळेस मी देखील पैशाचा खरोखरच खूप उत्माद केला. म्हणजे मी कोणत्याच कोणत्याच पद्धतीने पैशाचा काहीही कोणत्याच प्रकारचा विचार केला नाही की पैसा हा देखील खरोखरच मी तुमच्या सर्वांच्या समोर मी माझी चूक मान्य करते की मी पैशाचा कोणत्याच पद्धतीचा उपयोग केला नाही की पैसा घरामध्ये येऊ शकतो त्याच पद्धतीने जाऊ देखील शकतो, अशा पद्धतीचा कोणताच विचार मी केला नव्हता. म्हणजे मी पैशा पाण्याने भरपूर मी पैशांचा उत्माद केला. मला देखील पैशाचा एवढा गर्व आला होता की मी खूप लोकांना अशी माझ्यापेक्षा कमी समजू लागले होते. मग अशा पद्धतीने आणि त्याच पद्धतीने घरामध्ये एवढं पैसा आणि माझे मिस्टर मिस्टरांना देखील बिटकॉइन खेळण्याचा नाद लागला आणि त्यामुळे माझं मिस्टरांकडेही लक्ष नव्हतं आणि माझ्या घरामध्ये माझं जे काम आहे त्यानंतर मी एवढी शॉपिंग करायचे, काहीही कोणत्याही पद्धतीमध्ये पैसा खर्च करायचे, पार्टी वगैरे कशामध्येही पैसा मी खूप खर्च केला. मी कधीच कोणत्याच कोणत्याच गोष्टीचा विचार केला नाही. आणि त्यानंतर हळूहळू असं झालं की माझे मिस्टर हे तो खेळ खेळत खेळत एवढ्या सुरुवातीला काही दिवस जिंकत गेले, परंतु हळूहळू ती गेम हारत गेले. आणि हारत गेल्यानंतर एके दिवशी मला असं समजलं की माझ्या मिस्टरांनी तब्बल सत्तर लाखाचं कर्ज केलं होतं. म्हणजे ते हळूहळू ज्यावेळेस सुरुवातीला जिंकत गेले, परंतु त्यानंतर ते खूप वेळा त्या गेममध्ये हरत गेले, त्या खेळामध्ये हरत गेले आणि तो बिटकॉइन या खेळामध्ये हरल्यामुळे त्यांच्यावरती तब्बल सत्तर लाखाचं कर्ज झालं. आणि ज्यावेळेस ती लोकं आम्हाला त्रास देऊ लागले की आमचे पैसे आम्हाला परत करा, त्यावेळेस जे नातेवाईक होते आणि मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपल्यावरती संकट येतं ना त्यावेळेस आपल्याबरोबर आपल्याबरोबर कितीही आपल्याबरोबर उभी राहणारे आपली नाती गोती असणारे आपली जी नातलग, आपल्याला आपले जे सगळे सोयरे मित्र मंडळी जे असतात, ज्यावेळेस आपल्यावरती एखाद्या वेळेस वाईट वेळ येते ना त्यावेळेसच आपलं कोण आणि परकं कोण हे समजत असतं. आणि नेमकं याच पद्धतीने हे संकट ज्यावेळेस आमच्यावरती आलं त्यावेळेस आमच्या जवळची जी घरामध्ये असणारी लोकं त्यांनी देखील आमची साथ सोडली. एवढी साथ सोडून दिली की आम्हाला असं वाटलं की या संपूर्ण भरलेल्या जगामध्ये आम्ही दोघेच एकटेच खडे उभे आहोत. म्हणजे अशा पद्धतीने एवढं वाईट वाटलं, एवढं वाईट वाटलं की आयुष्यामध्ये असं वाटलं की हा सर्व खेळ मांडलेला विस्कटला.
आणि जी आपली आपली म्हणणारी लोक ती इतकी दूर गेली की ती दिसेनाशी झाली. मित्र आणि मैत्रिणींनो, या वाईट काळामध्ये ती लोक त्रास देत होती आणि त्यामध्येच आमच्या जी जवळची त्यांची मित्रमंडळी होती, माझी जी नातलग होती, त्या सर्वांनी नाती तोडून टाकली. आम्हाला फोन सुद्धा करणं बंद केलं. गाठी भेट तर दूरच, परंतु आम्हा आमच्याशी बोलत सुद्धा नव्हते. आणि कधी कधी तर आम्हाला गरज आहे त्यांना ज्यावेळेस माहीत झालं त्यावेळेस आम्ही जरी आम्हाला गरज आहे म्हणून फोन केला तर साधा फोन सुद्धा आमचा उचलत नव्हते, कारण त्यांना भीती वाटत होती की आम्ही त्यांना पैसे मागतोय की काय. अशा पद्धतीने सर्वांनी नातं तोडून दिलं. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच ज्यावेळेस संकट येतं ना त्यावेळेस प्रत्येकाला समजतं की आपलं कोण आहे, परकं कोण आहे. नाहीतर या भुलीच्या जगामध्ये सर्व काही आपलीच आपल्याला समजून सांगत असतात की मी खरोखरच तुमच्या खूप जवळचा आहे आणि माझ्याशिवाय तुमचं दुसरं कोणीही हितचिंतक नाही, अशी एकमेकांना एकमेक लोक सांगत असतात. मित्र आणि मैत्रिणी, आणि यातून मला समजलं की या जगामध्ये माझं कोणीच नाही. आणि त्यानंतर एवढा त्रास सहन करावा लागला की त्यानंतर आमच्या घरामध्ये जेवढे पैसे होते तेवढे पैसे तर गेले, साड्या वगैरे जेवढे मी कपडे खरेदी केले होते ते देखील गेले आणि त्यानंतर बावीस तोळं सोनं होतं ते सुद्धा गेलं. आणि त्यानंतर माझं एक घर जे पूर्ण हायवे सिटीवरती होतं ते घर जवळजवळ पन्नास लाखाचं घर ना इलाजामुळे अठ्ठावीस लाखाला खाली विकावं लागलं. आणि त्यानंतर एवढी परिस्थिती गंभीर झाली, एवढी परिस्थिती गंभीर झाली की काहीही सुचेनासं झालं. त्यानंतर एवढं ख एवढा पैसे जमा करून सुद्धा कर्ज फिटेना. त्यानंतर अक्कलकोट शेजारी एका हायवे रोडला आमचं थोडीशी जमीन होती ती देखील विकली. आणि त्यानंतर त्यानंतर ह्या या खेळामध्ये आमचं सर्व काही संपून गेलं. आणि एवढा पैशाचा गर्व, एवढा पैशाचा माज, परंतु सर्व काही संपलं. आता सध्या जर विचार करायचा म्हटलं तर त्यावेळेस माझ्या अंगावरती फक्त एक साडी शिल्लक होती. ज्यावेळेस मी राणीसारखी पैशा पाण्यामध्ये लोळत होती आणि आता मी राणीची एकदम रंग लंका झाली, म्हणजे सर्व दहन झालं, म्हणजे आता मी एक भिकारीण झाली असं जरी म्हटलं तरी देखील चालेल. आणि यानंतर मला असं समजलं की मी एक वेळेस मोबाईलवरती पाहत असताना मला स्वामी भक्तांचे व्हिडिओ पाहायला मिळाले. आणि त्यावेळेस व्हिडिओ पाहत असताना की मी एकमेकांचे अनुभव, कारण ज्या वेळेस आपल्याला कोणताच मार्ग दिसत नाही की कोणतरी आपल्याला येऊन मदत करल, त्यावेळेस एकच मार्ग दिसतो तो म्हणजे ईश्वराचा. आणि त्यावेळेसच अचानक का कोणास ठाऊक काय झालं, कसं झालं काही माहीत नाही, परंतु मोबाईलवरती एका स्वामी भक्ताचा व्हिडिओ आला. आणि ज्यावेळेस तो मी व्हिडिओ पाहिला त्यावेळेस मला खरोखरच खूप आश्चर्य वाटलं की त्या स्वामी भक्ताला स्वामींनी कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने मदत केली. ज्यावेळेस मी हे पाहिलं त्यावेळेस मला देखील क्षणभर विश्वास बसला नाही. त्यानंतर मी स्वामी भक्तांचे दररोज व्हिडिओ पाहू लागले. प्रत्येकाचे अनुभव हे खरोखरच खूप वेगळे होते, आश्चर्यजनक होते. मनामध्ये विश्वास कधी कधी काही व्हिडिओवरती, काही स्वामी भक्तांच्या अनुभवावरती विश्वास सुद्धा बसला नसता, अशा पद्धतीचे स्वामींचे अनुभव मी पाहत होते. आणि ज्या वेळेस मी स्वामींचे अनुभव पाहिले त्यावेळेस मी दररोज उठता बसता काम करत करत सतत स्वामींचे व्हिडिओ पाहायचे आणि त्यावेळेस स्वामींचे अनुभव पाहायचे. आणि स्वामींचे अनुभव पाहून पाहून त्यानंतर मला असं वाटलं की स्वामी स्वामींविषयी माझी एक ओढ निर्माण झाली. मी स्वामींचं नामस्मरण हळूहळू करू लागले आणि मला असं वाटू लागलं की स्वामी हे या भक्तांच्या बरोबर आहे तर माझ्या का बरोबर राहणार नाहीत. आणि त्यावेळेस मी स्वतःची चूक मान्य केली. मी जी काही चुकले ती स्वामींच्या समोर मी माफी मागितली. स्वामींचा फोटो घरी आणला, स्वामींची माळ जप करण्यासाठी स्वामींची माळ घरी घेऊन आली. त्यानंतर स्वामी स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र सर्व काही जे जे माझ्याशाने शक्य होईल, जे जे मी मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये जे जे अनुभव पाहिले, ज्यांनी ज्यांनी जी जी सेवा केली ती सर्व मी सेवा सुरू करायला सुरुवात केली. आता म्हटलं की काही झालं तरी आता कंबर कसली पाहिजे आणि स्वामींच्या भक्तीला सुरुवात केली पाहिजे. एवढी भक्ती केली, वेड्यागत भक्ती करायला सुरुवात केली. सतत प्रत्येक श्वासाबरोबर स्वामींचं नामस्मरण, स्वामी चरित्र सारामृतची सेवा, गुरुचरित्राची सेवा, अकरा माळी जप आणि त्याचबरोबर विष्णू सहस्त्र नाम ही एकवीस दिवसाची किंवा चाळीस दिवसाची सेवा असते, ती रात्री बाराच्या नंतर ना करायची असते, ती देखील सेवेला सुरुवात केली. कोणी कोणत्या व्हिडिओमध्ये जी कोणी कोणती सेवा केली असेल ती सेवा सुरुवात करायला सुरुवात केली. कारण मी एवढं भयानक दिवस पाहिलं होतं की या ज्या वेळेस माझ्याकडे सर्व काही संपलं होतं त्यावेळेस माझ्याजवळ काही शिल्लक राहिलं नव्हतं, कोणीच शिल्लक राहिलं नव्हतं असं जरी म्हटलं तरी देखील चालेल. सर्व एवढी दूरवर मला सोडून गेली होती की त्यावेळेस मला काही सुचत नव्हतं. आणि त्यानंतर एवढी स्वामींची सेवा करायला, आणि स्वामींची सेवा मी काही मागते आहे म्हणून सेवा करत नव्हते, परंतु मला स्वामींचं वेड लागलं होतं. मला स्वामींशिवाय दुसरं काहीच दिसत नव्हतं. मी ज्यावेळेस माझी अशी अवस्था होती परंतु मी स्वामींना काहीच मागत नव्हते, फक्त स्वामींची सेवा, एवढी सेवा एवढी सेवा की त्यातून मी सर्व काही विसरून गेले आणि फक्त स्वामींच्या सेवेमध्ये मग्न झाले. जी कोणी कोणती सेवा ती सेवा सुरुवात की तारक मंत्र, जी दिवसभर मी स्वामींचं नाव घ्यायचे, स्वामींची तारक मंत्राची तारक मंत्र बोलायचे, अकरा माळी जप, उठता बसता श्वासाबरोबर स्वामींचं नामस्मरण, जी जी कोणती सेवा माझ्या समोर यायची ती ती मी सेवेला लगेचच सुरुवात करायची. वेड्यागत स्वामींची सुरुवात, स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. एक वर्ष झालं, एक वर्ष स्वामींची सेवा वेड्यागत केली. एवढी कंबर कसली होती की आता काही झालं तरी स्वामी मी स्वामी आता मागे हटणार नाही, एवढी सेवा करणार की आता स्वामीशिवाय दुसरं काहीच सुचत नव्हतं. आणि ज्यावेळेस एक वर्ष झालं आणि एक वर्ष झाल्यानंतर माझं जे कर्ज माझ्यावरती होतं, जे कर्ज माझ्यावरती अजून शिल्लक होतं, ते सर्व सत्तर लाखाचं कर्ज माझं एकदम म्हणजे काय झालं, कसं झालं, काय काहीही मला समजलं नाही. त्यावेळेस सत्तर लाखाचं कर्ज एक ते दीड वर्षामध्ये माझं नील झालं. आणि यामध्ये मी फक्त आणि फक्त स्वामींची आभारी राहीन, कारण माझ्या नवऱ्याला जो खेळाचा नाद लागला होता तो देखील सुटला. आणि त्यानंतर सत्तर लाखाचं कर्ज माझं एक ते दीड वर्षामध्ये पूर्ण होऊन मी अकरा गुरुवारचे देखील स्वामींचं अकरा गुरुवारचे देखील स्वामींचे व्रत चालू केलं होतं, पारायण चालू केलं होतं. आणि त्या पारायणामध्ये म्हणजे जे वर्ष होऊन गेल्यानंतर माझं जे पूर्वी मी अठ्ठावीस लाखाला घर विकलं होतं, जे हायवेवरती घर होतं, ते घर देखील मला त्याच ज्या कॉलनीत माझं घर होतं त्या शेजारच्या कॉलनीमध्ये एक घर विकायला निघालं. आणि त्यावेळेस म्हणजे कमीत कमी मी सेवा करायला सुरुवात झाली तेव्हा त्याच्यानंतर दीड वर्षानंतर ते घर विकायला निघाल्यानंतर त्याच्या अगोदरच माझ्यावरती जी सत्तर लाखाचं कर्ज होतं ते सर्व काही नील झालं. आणि त्यानंतर ना मी स्वतःचं घर घेण्याचा निर्णय घेतला. आणि त्यावेळेस असं ठरवलं की आता जे काही मी खरेदी करेन ते सर्व स्वामींच्या नावावरती खरेदी करेन अशा पद्धतीने. आणि मी ज्या माझं जे घर ज्या कॉलनीमध्ये होतं त्या शेजारच्या कॉलनीमध्ये एक सुंदर असं मोठं छान घर विकायला निघालं. आणि विकायला निघाल्यानंतर आम्ही तेथे गेलो, ते घर पाहिलं आणि बिल्डरवाल्याला सांगितलं की आम्हाला हे घर हवं आहे आणि या हे घर आम्हाला स्वामींच्या नावावरती घ्यायचं आहे. त्यावेळेस तो बिल्डर म्हणाला की तुम्ही स्वामींच्या नावावरती घर घेऊ शकत नाही, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही स्वतःच्या नावावरती ते घर घ्या. परंतु नाही, मी म्हटलं की आम्ही दोघांनीही विचार केला की नाही, हिचा एवढा, ते म्हणाले की हिचा एवढा विश्वास आहे तर आम्ही स्वामींच्याच नावावरती घर घेणार आहे. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, जर घरामध्ये एखादा व्यक्ती जर वेड्यागत ईश्वराचं नाव घेत असेल, भगवंताची सेवा करत असेल, तर ती घरामधील जी लोकं असतात आपल्या बरोबर राहणारी जी मुलं किंवा मिस्टर म्हणा, जे सतत उठत बसत एका जी भक्ती करत आहे त्यांच्याबरोबर जर उठत बसत असेल तर त्यांचा आपोआपच त्या देवाकडे विश्वास व्हायला सुरुवात होते, त्या देवा त्या लोकांचं देवाकडे मन वळायला सुरुवात होते. आणि नेमकं याच पद्धतीने माझ्या मिस्टरांचा मिस्टरांना देखील स्वामींवर विश्वास हळूहळू होऊ लागला. मग त्यानंतर ते देखील म्हणाले की नाही, ही म्हणत आहे की स्वामींच्या नावावरती घर घ्यायचं आहे तर आम्हाला स्वामींच्या नावावरतीच घर घ्यायचं आहे. परंतु बिल्डर तो तयार होईना, तो नाही म्हटला. आणि त्यानंतर आम्ही घरी निघून आलो. परंतु मला ते घर खूप आवडलेलं होतं, कारण जसं आमचं पूर्वीचं घर होतं त्यापेक्षाही ते घर खूप मोठं घर आणि सुंदर घर होतं. मला ते खूपच घर आवडलेलं होतं. त्यानंतर त्या घराचा विषय सोडून दिला, कारण नाही म्हटला होता तो बिल्डर. त्यानंतर स्वामींची सेवा चालूच होती आणि स्वामींची सेवा, आणि असं होतं की स्वा घरामध्ये आल्यानंतर स्वामींचं एवढं नामस्मरण की मी सर्व काही विसरून जायचे. स्वामींची सेवा दिवसभर म्हटलं तरी घरातील कामं झालं की दिवसभर स्वामींची सेवा करण्यात मन मग्न व्हायचं. आणि त्यानंतर त्या बिल्डरवाल्याचं असं झालं की जी जी लोक तिथे यायची आणि जे घर पसंत करायची, तो बिल्डरवाला त्याचा त्याला जर म्हटला की मी आम्ही हे घर तुम्हाला देऊ, त्यानंतर त्या लोकांच्या बरोबर काहीतरी वेगळाच घडायचा आणि त्यानंतर ती लोक ते घर घेण्यास मनाई करायचे. त्या बिल्डरला स्वतःहून सांगायचे की आम्हाला हे घर नको आहे. म्हणजे अशी दोन चार लोक त्या घराबद्दल आली आणि निघून देखील गेली. त्यानंतर बिल्डरचा नंतर आम्हाला फोन आला की ते म्हणाले की हे घर तुम्हाला घ्यायचं होतं, तुम्ही स्वामींच्या नावावरती घ्या, नाहीतर कुणाच्याही नावावरती घ्या, परंतु हे घर तुम्हीच घ्या. त्यानंतर तुम्हाला जेव्हा या घरामध्ये राहायला यायचं आहे तेव्हा तुम्ही या घरामध्ये राहायला या आणि तुम्हाला ज्याच्या नावावरती हे घर करायचं आहे त्याच्या नावावरती तुम्ही हे घर करा. अशा पद्धतीने त्या बिल्डरने सांगितलं. आणि त्यानंतर ते घर आम्ही पाहायला गेलो आणि त्यानंतर आम्ही अगोदरच ते पाहिलं होतं, पण दुसऱ्यांदा देखील ते घर आता आमचं स्वतःचं होणार होतं. त्यानंतर आम्ही ते घर पाहिलं. त्यानंतर त्या घरामध्ये एक वेगळीच प्रसन्नता वाटत होती. असं वाटत होतं की ते घर आतुरतेने आमची वाट पाहत होतं. आणि त्यानंतर ते घर देखील आम्हाला नंतर मिळालं. आम्ही त्यानंतर आमच्या जे मिस्टरांच्या जे क- काम होतं त्याच्यावरती लोन वगैरे काढून आणि त्यानंतर आम्ही ते घर घेतलं. परंतु ते घर आम्ही नंतर ना देखील खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला ते घर मिळालं. आणि त्यानंतर तो बिल्डर देखील म्हणाला की जरी तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही नंतर ते पैसे दिले तरी देखील हरकत नाही. आणि त्यानंतर तो बिल्डर देखील बिल्डरला देखील काय झालं कोणास ठाऊक, परंतु तो देखील आमच्या विश्वासामध्ये आला आणि तो आमच्यावरती एवढा विश्वास दावू लागला की असं वाटलं की आम्हाला साक्षात स्वामीच खाली उतरले आहेत. आणि ते आम्हाला म्हणाले की तुमच्याकडे जेवढे पैसे आहेत तेवढे तुम्ही आम्हाला पैसे द्या आणि त्यानंतर ना जसं तुम्हाला जमेल तसं पैसे द्या. म्हणजे एवढा समंजसपणा आला. कारण आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला त्या बिल्डरला पाहिलं होतं त्यावेळेस तो बिल्डर वेगळाच बोलत होता आणि आता तो बिल्डर वेगळाच बोलत होता. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की त्यांच्यासाठी काहीही अशक्य नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यामध्ये कितीही अडचणी असू द्या, कितीही संकटे असू द्या, परंतु ज्या वेळेस तुम्ही ईश्वराची वेड्यागत भक्ती करताना त्यावेळेस तुमच्या आयुष्यामध्ये कधीच कोणत्याच गोष्टीची कमतरता होत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, आता सध्या माझी मुलं खूप मोठ्या आणि चांगल्या शाळेमध्ये शिकत आहेत आणि माझ्या घरामध्ये आता कशाचीही कमतरता नाही. भलेही पूर्वीसारखे दिवस नाहीत, परंतु हळूहळू सर्व काही ठीक होईल. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामध्ये पैसा कमी असो किंवा जास्त असो, परंतु घरामध्ये सुख, समाधान, शांतता आणि आनंद असणं हे खूपच गरजेचं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, पूर्वी जसं माझं जीवन होतं आता तसं नाही. आता मी घरामध्ये माझ्या घरामध्ये आरती वगैरे होत असते, ईश्वराचं नामस्मरण होतं आणि ज्यावेळेस ईश्वराचं नामस्मरण होतं त्यावेळेस एक मनाला वेगळं सुख असतं.
माझ्या घरामध्ये सर्वजण स्वामींची भक्ती करायला सुरुवात हळूहळू करतील, परंतु मी आता स्वामींची भक्ती करते. परंतु माझ्या ज्यावेळेस मी स्वामींचं नामस्मरण करत असते त्यावेळेस त्यांच्या तोंडून देखील स्वामींचे नाव निघत असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या आयुष्यामध्ये मला जे काही अशक्य होतं ते सुद्धा स्वामींनी मला दिलं. माझ्या वाईट काळामध्ये स्वामींनी मला मदत केली. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस एखाद्यावरती वाईट संकट येतं, एखाद्यावरती एवढं संकट येतं की त्यावेळेस काही लोक मृत्यूला देखील जवळ करतात. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, खरं सांगायचं म्हटलं तर त्या वाईट काळामध्ये मला फक्त घरातील पंखा दिसत होता. कारण एवढी वाईट परिस्थिती होती की मला असं वाटत होतं की मरून जावं. परंतु मोबाईलमध्ये ज्या वेळेस मला स्वामी भक्ताचा व्हिडिओ आला तेव्हापासून मनाला एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा मिळाली. आणि एवढी ऊर्जा, एवढा विश्वास नाही तर मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी तुम्ही पाहिलं असेल की खूप थोडासा टेन्शन लोक डिप्रेशनमध्ये जातात, काही लोक आत्महत्या करतात. परंतु माझ्या मनामध्ये एवढा विश्वास हे कसं निर्माण झालं हे मला देखील माहीत नाही. आणि एक वर्षामध्ये माझ्या मिस्टरांनी सत्तर लाखाचं कर्ज आमचं नील झालं. नाहीतर या खेळामध्ये माझं सर्वस्व म्हटलं तरी देखील अर्पण झालं होतं. म्हणजे माझ्या घरामध्ये असणारं जे महागड्या वस्तू, पुन्हा माझ्या अंगावरती असणारे बावीस तोळं सोनं, घरामध्ये जेवढे पैसे येतील, घर, जमीन, सर्व काही त्या खेळामध्ये ते हारले होते. एवढ्या वाईट परिस्थितीतून स्वामींनी मला साथ दिली आणि स्वामींनी त्यातून बाहेर काढलं. मित्र आणि मैत्रिणींनो, यासाठी आपण ज्यावेळेस एखाद्या देवाची भक्ती करतो त्यावेळेस वेड्यागत जर भक्ती केली ना तर ईश्वराला उतरावं लागतं. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यासाठी आयुष्यामध्ये तुम्ही जशी तुम्हाला जमेल त्या पद्धतीने, परंतु निशंक मनाने, विश्वासाने ईश्वराची भक्ती करायची असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये तुमच्या कसाही तुमच्यावरती संकट असू द्या, अडचणी असू द्या, मी तर हे सांगेन की ज्या वेळेस तुमच्यावरती जास्त संकट येईल, जास्त अडचणी येतील, त्यावेळेस तुम्ही ईश्वराची जास्त भक्ती करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, संकट आले, दुःख आले म्हणून ईश्वराची भक्ती करणं सोडून द्यायचं नाही. तर ईश्वर असं म्हणायचं आहे की आपल्या आयुष्याचे सर्व भोग एकदाच आले आहेत, खूप वाईट काळ आलेला आहे, परंतु ईश्वर ज्यावेळेस आपल्या बरोबर असतील ना त्यावेळेस आपल्या मनाचं एवढं मनोबल वाढतं, मनाची एवढी शक्ती वाढते की असं वाटतं की आता काहीच कोणत्याच प्रकारचं टेन्शन घेण्याची गरज नाही. ईश्वर श्री स्वामी समर्थ आहेत, आपल्याला यातून नक्कीच कोणता ना कोणता तरी मार्ग दाखवतील आणि यातून बाहेर काढतील. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये काहीही असो परंतु ईश्वराची साथ कधीही सोडायची नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये तुमच्या कितीही खडतर जरी मार्ग असला, तुमच्या आयुष्यामध्ये कोणताही तुम्हाला जर पर्याय निवडायचा असेल तर तुम्ही सर्वात प्रथम ईश्वर भक्तीचा, ईश्वराच्या सानिध्यात जाण्याचा एकच पर्याय निवडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वतः अनुभव येतील. परंतु ज्यावेळेस तुम्ही ईश्वराच्या भक्तीमध्ये येणार आहे त्यावेळेस मात्र ईश्वरावरती कोणत्याही प्रकारचं प्रश्नचिन्ह निर्माण करायचं नाही की हे देव माझं सरळ करतील का, मला या संकटातून बाहेर काढतील का. जरी तुम्ही स्वार्थापोटी जरी ईश्वराच्या भक्तीमध्ये आला असाल तरी देखील तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही भक्ती करायला सुरुवात करणार आहे त्यावेळेस तुम्ही विश्वासाने आणि निशंक मनाने भक्ती करायची आहे. कारण स्वामी सदैव म्हणत असतात की ज्याची माझ्यावरती श्रद्धा आहे, ज्याचा माझ्यावरती विश्वास आहे, मी सदैव त्याच्या बरोबर आहे. श्री स्वामी समर्थ खरोखरच अशक्य हे शक्य करणारे स्वामी आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा. त्यामुळे मी ज्या वेळेस तुम्ही एखाद्या ईश्वराची निवड करता त्यावेळेस निशंक मनाने, निर्भय मनाने त्यांची सेवा करायची असते. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ईश्वराची सेवा करता त्यावेळेस तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर तो नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. कारण तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामी स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या एखा अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.